मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या अशोकनगर नजीक कातकाडेनगर येथे अज्ञात समाजकंटकांनी या टू व्हीलरची जाळपोळ केलेली आहे. तब्बल 4 ते 5 गाड्या मध्यरात्री त्यांनी जाळून टाकलेल्या आहेत. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी CA Manoj Tambe sir आहेत. सर, नेमकं काय झालं सांगा.
रात्री 3-3:30च्या सुमारास एका अज्ञात इसमाने येऊन इथे गाड्यांची जाळपोळ केली. त्याच्यात बरंचसं नुकसान झालं आहे. त्या गॅरेजवाल्याचं झालं, काही वरच्या व्यावसायिकांचं झालं. तिथे आतमध्ये पेपरच्या प्रिंटिंगचे प्रेस आहे, त्यामध्ये जर अजून आग लागली असती तर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असतं. एक मनोरुग्णाचं हे काम आहे असं आमची शंका आहे आणि त्याचा या परिसरात खूप त्रास आहे. तर मी पोलीस बांधवांना विनंती करतो की लवकरात लवकर याची सोय करावी, की ह्या मनोरुग्णापायी पूर्ण आमच्या परिसराला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतो.
ताई, काय नेमकं काय होतं आहे जरा सांगा बरं.
अहो, तो येतोय, त्याच्या हातात एवढले कडे गज लावलेले आहे त्यांनी आणि फिरतोय आणि शिव्या देतो. आमच्या गाडीचं नुकसान केलं त्या दिवशी, मोठ्या गाडीचा काच फोडून टाकला, या गाडीचं बी ते हे बी केलं.
हां,
त्याला विचारलं तर तो म्हणे मी काय मुद्दाम झालं म्हणे. असं कुठं मुद्दाम करत्या का वर?
हे एका मनोरुग्णाचंच असं कृत्य असल्याचं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे.
त्याच्यावर पोलीस कंप्लेंट पण गेलेली आहे, पोलीस पर कंप्लेंट पण झालेली आहे.
सगळं केलं.
कोण आहे तो मनोरुग्ण?
गरुड.
घटना येत नाही.
गरुड म्हणून आहे, मच्छिंद्र गरुड नाव आहे त्याचं.
मच्छिंद्र गरुड.
तो व्यक्ती स्वतःला सांगतो की मी मनोरुग्ण आहे, घरचे पण सांगतात, पण तो काही मनोरुग्ण नाही.
हा पप्या
प्रत्येकाच्या फॅमिलीमधले मेंबर माहिती आहे, मुलं माहिती आहे, परत त्यांच्या गाड्या कोणत्या आहे तेही माहिती आहे आणि तो बरोबर त्याच व्यक्तींच्या गाड्यांना हे करतो.
कामाला जातो, सगळं हे करतो तो.
कधी आता मुलं जर खेळत असतील तर त्यांनाही तो काही करू शकतो. आम्ही किती दिवस घरात लपून राहणार?
बरं बरं. सातपूर पोलिसांनी या मनोरुग्णावर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली.
ताईंनी पण फोन केलेला आहे, सीमाताईंनी पण फोन केलेला आहे सातपूर पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशनमधून PI साहेबांनी पण आता आश्वासन दिलं आहे की त्याचा व्यवस्थित बंदोबस्त करू म्हणून.
ओके, चल.
तो आम्ही विनंती करतोय PI साहेबांना लवकरात लवकर बंदोबस्त करावा.
बरं बरं बरं. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.